Welcome to my new blog. तर आता मी चाललोय बोस्की हुकवला. पाहू शकताय बघा आमचे पलटण. तर आता चाललोय बोस्की हुकवाला, आम्ही चार जण आहोत. हे बघा, भात दलाची गिरण आहे धामणपाड्या गावात, म्हणजेच आमच्या गावात. आणि हा एवढा मोठा घर आहे, पण इथे कोण नाही राहत. बघा, पाहिजे असला तर घर भेटेल. आणि हे आमचे दोन पलटण इकडे बघा रे. हे बघा दोघे जण. आणि हे बघा गाईज, हे अंगणवाडी. आधी मी छोटा होतो तेव्हा या अंगणवाडीत यायचो पहिले, नंतर मग शाळेत जायला लागलो. हे बघा, काहीतरी भेटलंय खेळायला. बघा बघा कसे खेळतात बघा. आणि इथे वाडाचा खूप ज- मोठा झाड होता, त्याच्यावर मधमाशांचे पोले असायचे इथं. बघा लाकडा त्याची, पण काही कारणामुळं तो तोडला. आणि हा बापूजीचा देऊळ. हे बघा बघा कसे खेळतात. बघा बघा, दोघं आहेत ते सेम आहेत, फुटबॉल खेळतात. एक रोनाल्डो तर एक. गाईज, ही बघा आर्यनची सायकल लपवली असती पण नको. आणि तो आमचा देऊल शेलके परिवारांचा. आणि इकडे थोडं हा बघा तो ज्याच्यानी खेळत होते. आणि हा हनुमंताचं देऊल बघ किती मोठा आहे. हा बघा बघा अवस्था बघा काय केली या प्या- पाटीची खेळून खेळून. गाईज, हा बघा आमचा ड्रायव्हर रिक्षा चालवताना तो बघा. आणि हा नामदेव आमचा. हे बघा बघा, ए लागेल. बघा आता काकाने अख्खा पण आणलाय. गाईज, हा बघा पाटून देऊल कसं दिसतंय. तर आता आम्हाला तिकडे जायचं आहे. तिकडे ती मला ते झाड दिसत असेल, तिकडे जायचं आहे आम्हाला. ते बघा चाललोय आता मी. बाबा पण बघा इथे राहतात. बदामाचं झाड गाईज, आणि हा बदामाचं झाड, खूप बदामा पडायची. थांबा दाखवतो. गाईज, ही बघा टाकीवर पोरं बसली, दिसत असतील तुम्हाला. आणि आता तिथे जायचं आहे आम्हाला. ते बघा आमच्या पलटण. गाईज, हा शेत बघा कसा कापलाय, फक्त भात भात कापलाय. आणि इकडे बघा भात पडून नवीन तयार झालंय इकडे. आणि बघा ती पोरा, जे डब्ल्यू कंपनी पण दिसते इथल्या, दाखवतो नंतर तुम्हाला. हे बघा जवळ आलोय आपण.
गाईज, याच्यात खूप मच्छी असेल असा आज चिन्मय बोलत होता. चिन्मय, काय याच्यात मच्छी असेल?
जाम मच्छी आहे. त्या दिवशी तुम्ही बघायला पाहिजे होता.
हम्म.
किती पूर्ण हे झालता, मासे असे पूर्ण वरती दिसत होते.
गाईज, हे बघा पाण्याची हालचाल, किती मासे आहेत बघा याच्यात.
तो बघा, तो बघा कसला गेला तो बघ.
तो बघ इतना ढग पण, डोंगर पण दिसतात आपल्याला बघा पूर्ण.
आम्ही डोंगराजवळच आहे हो.
आता आपण आलोय जवळ. गाईज बघा, भाताच्या पोतल्या भरल्या तिथं. या बघा, तो झाड लांबून दाखवत होतो. आणि हे बघा, हे बघा उघड आमची. तर आता बसकी उको आम्ही दाखवतो तुम्हाला काय भेटतंय बसकीत, बघूया काय भेटतंय त्या. गाईज, ती बघा जे डब्ल्यू कंपनी दिसत असेल तुम्हाला. आणि आमचे पार्टनर खाली उतरलेत. हे बघा बसकी. तर चला, मी पण खाली जातो. गाईज, हा बघा बोस्की उकवते काका, पार त्या टोकापर्यंत जायला लागेल. तर बघू मच्छी काय भेटतात. बघा, पाणी पण खूप सुकलंय, होड्या पण वरतीच आहे. ते बघा होड्या. चिकट पण खूप आहे, हलू चालायला लागते. बघा, डागडा पण आहेत. हे बघा, बाबा पण बघतात, बाबा काहीतरी सांगतात. हे बघा बाबा, हे बघा चिन्मय रशी खेचते.
लहान ब बाटल्या कर्माकर.
घाण खूप आहे बसकीत. प्रीत, इकडे बघ. गाईज, हा बघा, याला काय बोलतात कमेंट मध्ये सांगा मला. गाईज, हे बघा काय भेटलंय.
चल.
हा बघा, जिवंत आहे.
आतमध्ये असेल, तिकडे असेल.
बोस्कीचा पण टोक घेतलाय, आता गाठबीट सोडले. गाईज, तर बोस्की उकवलंय.
धर दोघाई.
हे बघा.
तिथे तू तिकडे जा, तिकडे.
गाईज, ते हे बघा किती घाण, पाहिजे तशा बोध्या नाही.
ते आहेत आहे चार पाच आहेत. ती पण काठी पण का.
गाईज, तो बडा, तो बघा चिंबोडा चाललाय. हा बघा, हा बघा चिंबोडा. गाईज, हा बघा चिमणा भेटलाय, पण बोध्या काय भेटल्या नाही पाहिजे तशा, तीन चारच बोध्या भेटल्यात. बघा किती घाण आहे. गाईज, हा बघा कटला पण भेटलाय, लागलाय त्या कटलेचे. पिशवीत मेलेल्या बोध्या होत्या या बघा. गाईज बघा, फक्त एवढूसा भेटलाय, नाही तर बोध्या खूप भेटायच्या, पण आता बोध्या कमी झाल्यात म्हणून कमी बोध्या भेटल्यात. ते बघा, परत बोस्कीची गाठ बांधतो आणि बोस्की आहे तशी टाकतो. गाईज बघा, काढलेली घाण परत फेकतो मी पाण्यात, वाटायला नको की कोणी बोस्की हुकवलेली म्हणून म्हणून बघा. गाईज बघा, फक्त एवढूसा भेटला बोस्की हुकवला तो, नाही तर जाम बोध्या भेटायच्या. बघा. तर गाईज, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. बाय.